तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर झालं असं, मी म्हटलेच होते की नाही का जाय जायचं तर ठरणारच आहे आणि माझी तारंबळ ही दरवेळ नेहमीप्रमाणे होणारच आहे याची मला खात्री होती. तरी पण म्हटलं की मागं शॉपिंग केली, तुम्ही शॉपिंगचा ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल शॉपिंग केली, एकच ड्रेस घेतलेला. पण आता म्हटलं की राहिलेलं दुसऱ्या दिवशी घ्यायचं होतं, पण कॅन्सल झालं. तळ्यात मळ्यात जायचं नाही जायचं तसंच चाललं होतं सगळ्यांचं. आणि झालं असं फायनली ठरलं की आपल्याला उद्या पहाटे निघायचंय. तर मला खात्री होतीच, पण म्हटलं जाऊ द्या आता झालंय ते झालंय, ते तर काय आपण बदलू शकत नाही. तर चला आता म्हटलं राहिलेली कपड्यांची शॉपिंग वगैरे उरकून घेऊयात. त्याच्यामुळं मी आज सकाळ सकाळीच निघालेली आहे आणि परत मग येऊन, आणि आज padwa आहे, पाडव्याचं म्हणजे पाड padwa सेलिब्रेशन वगैरे होणार, त्याच्यानंतर परत पॅकिंग करायचे, खूप सारं हेक्टिक असणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं सकाळ सकाळ जाऊन पटकन कपडे वगैरे घेऊन येते, फिटिंग वगैरे तो प्रॉब्लेम नको म्हणून म्हटलं आपलं जाऊन टेलरकडे पटकन देता येईल आणि तसंच बॅगमध्ये भरून निघता येईल. तर मला वाटलेलं माझ्या एकटीची शॉपिंग आहे, पण कारभाऱ्यांची पण कपडे घ्यायची राहिली होती. तर फायनली आम्ही तास दीड तासाच्या शॉपिंग नंतर, सॉरी तास दीड तास वेळ लागला दोघांचे कपडे घ्यायला. त्याच्यानंतर म्हटलं आता चला पुढं जे काय राहिले छोट्या मोठ्या गोष्टी त्या आपण घेऊयात, कारण की आता एवढ्या लांब जायचं आणि मुलांना पण म्हटलं थोडंफार खायचं वगैरे पाहू. तर जस्ट कपडे घ्यायचं नव्हतं, बाकीचं पण बरंच काय काय सामान घ्यायचं होतं छोटं मोठं. त्याच्यामुळे आम्ही जवळपास दहा साडे दहाला आलो असेल, पण आता घरी जायला दोन वाजले ते. म्हणजे आधी जर ही शॉपिंग केली असती तर आत्ताचा वेळ वाचला असता. हे दरवेळेस असंच होतं माझ्यासोबत. तर चला असू दे जे काय आहे ते. तर आता पहाटेच निघायचं म्हणून पॅकिंग वगैरे सगळं करून ठेवली आहे, फक्त खाण्याचं भरायचं वगैरे राहिलंय. बरं आज आहे सायली आणि भाऊजींचा पहिला दिवाळीचा padwa, त्यांची लग्न झाल्यानंतरची पहिलीच दिवाळी आहे. तर सायलीने मस्तपैकी भाऊजींना ओवाळून घेतलंय आणि मग भाऊजींनी पण तिला गिफ्ट दिलंय.
जास्त खायचं असतं. अरे वा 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 वा.
आता पाया पण पडणार आहे बरं का सायली, काहीतरी आशीर्वाद द्या.
हात धरल्यावर कसं
<laughs>
मग मी पण कारभाऱ्यांना मस्तपैकी ओवाळून वगैरे घेतलं.
मग गुन्हा दाखल होईल. मारलं.
घ्या ना.
अरे नाही मारलं.
नक्की ना. हॅपी padwa.
मग आम्ही सगळे आलो बाहेर फटाके वाजवायला. तर काही स्काय शॉट वगैरे वाजवायचे होते, म्हणजे त्याच्यातला शेवटचा स्काय शॉट राहिला होता, मग तो पण मस्तपैकी वाजवून घेतला. तर ह्या स्काय शॉटची ना विशेष गंमत होती, म्हणजे काय व्हायचं कधी तर वर जाऊन वाजायचा, नाही तर कधी कधी खालच्याच खालीच वाजायचा. आता शेवटचा शिल्लक राहिलेलं, त्याच्यामुळे म्हटलं बाबा वाज तुला कसं वाजायचं आहे तसं.
मामा मामी जोडीने आता पाऊस वाजवणार आहे. वाजला का नाही? वाजला वाजला वाजला.
काढले ना. आता दोघं भाऊ मिळून पाऊस लावतात ते. पेटला पेटला पेटला, आता एकच पेटलाय ना. तर फटाके वाजून झाले ते. तिकडे बघा भाऊजींचं तरी अजून वाजून वाजवणं चालू आहे आणि नुसता धुरळा केलाय आज फटाक्यांचा. आणि कचरा पण लय झालाय, तो काय नंतर भरायलाच लागणार आहे. अहो तुम्ही हातात काय करताय? तू कशाला घाबरली सायली? सायली घाबरून जिन्यात गेली. वाजवला वाजवला वाजला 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 शेवटी.
तर खाली अंगणात फटाक्यांची माळ लावलेली, त्याच्यामुळे म्हटलं वरून मस्तपैकी व्हिडिओ वगैरे घ्यावा. वरती व्हिडिओ घ्यायला आले तर पूर्ण आकाशात म्हणजे सगळीकडे असे वरचे फटाके वाजताना दिसत होते. लय असं म्हणजे खूप भारी वाटत होतं.
तर इथं आता लांबून एवढा कचरा दिसत नव्हता, पण इथं ते फटाक्यांचा कचरा जरा जास्त झालेला आहे, कारण की पूर्ण आईतले इथेच आम्ही फटाके वाजवले सगळ्यांनी. तर मंडळी इथून पुढे आता आपले जस्ट ट्रॅव्हलिंगचे व्लॉग व्हिडिओ जे काय आहे ते ट्रॅ ट्रॅव्हलिंगचे येणार आहे. कुठे चालली आहे काय चाललंय ते तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये हळूहळू कर कळणारच आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, पटकन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल त्याचं लगेच नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल.